Kolhapur महानगरपालिकेनं उभारलेल्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाच्या अनेक त्रुटी आता समोर येऊ लागल्यात. घाई गडबडीनं सुरू झालेल्या या प्रकल्पाचं प्रक्रिया केलेलं पाणी थेट शेतात जात आहे, तर जयंती नालाही पूर्वीप्रमाणे पंचगंगा नदीत थेट मिसळत असल्यामुळं या प्रकल्पाचा कोट्यावधीचा निधी पाण्यात गेलाय. कोल्हापूर महानगरपालिकेनं पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी न्यायालयाच्या निर्देशानुसार कसबा बावडा इथं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारलाय. या प्रकल्पासाठी महानगरपालिकेला राष्ट्रीय नदी संवर्धन योजनेतनं चौऱ्याहत्तर कोटींचा निधी मंजूर झालाय. या निधीतून बीओटी तत्वावर हा प्रकल्प महानगरपालिका विश्व इन्फ्रा या कंपनीकडनं बांधून घेते. नदी प्रदूषणाचा सर्वात मोठा घटक असलेल्या जयंती नाल्याचं पाणी या प्रकल्पाकडे वळवून त्यावर या ठिकाणी प्रक्रिया करण्यात येणार आहे. त्यासाठी या ठिकाणाहून या प्रकल्पापर्यंत एक हजार मिलीमीटर व्यासाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. सध्या या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आहे. नुकताच याचा पहिला टप्पा सुरू करण्यात आला आहे. मात्र घाई गडबडीत सुरू केलेल्या या प्रकल्पाच्या अनेक त्रुटी आता समोर आल्या आहेत. ज्या कारणासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून हा प्रकल्प उभारण्यात आला, त्या जयंती नाल्याचं पाणी मात्र प्रकल्प सुरू झाल्यानंतरही नदीत मिसळत आहे. काल रात्रीपासून लाखो लिटर सांडपाणी नदीत मिसळत असून जर प्रकल्प उभारल्यानंतरही सांडपाणी नदीत मिसळत असेल तर कोट्यावधी रुपये खर्चून उभारलेला हा प्रकल्प पाण्यातच गेलाय असं म्हणावं लागेल. दुसरीकडं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातलं प्रक्रिया केलेलं पाणी नदीत सोडण्याऐवजी कोणत्याही उपाययोजना हाती घेतल्या नसून हे पाणी थेट सरकारी पाणंदमधल्या शेतात सोडण्यात आलंय. यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मशागतीच्या कामांना अडचणी निर्माण झाल्या आहेत. एकूणच हा प्रकल्प घाईगडबडीनं आणि कोणतीही चाचणी न घेता सुरू केल्यामुळं हा प्रकार घडलाय. यामुळं नदी प्रदूषण रोखण्याचा मूळ हेतू बाजूलाच राहिला असून यात फायद्याऐवजी तोटाच अधिक झाल्याचं दिसून येत आहे. आता यात सुधारणा करण्याची गरज असून तसं झालं नाही तर या प्रकल्पाचा निधी वाया जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कॅमेरामन अनिकेत राणेसह chief reporter Satej Aundhkar, live Kolhapur.